निवडणुकीच्या धाबे आहेत आम्ही जिल्ह्यात येण्याच्या अगोदरच भाजपचा उमेदवार बदलीच्या बाबतीत बातम्या आपल्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाल्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला युतीचा आपल्याला कळलं असेल की आता किती धसका या भाजपच्या सगळ्या नेत्यांनी घेतलेला आहे ज्यांना दहा वर्ष घरात बसवलं होतं त्यांना सुद्धा आज भाजपच्या पश पक्ष कार्यालयात बोलावण्याची गरज लागली याचा अर्थ तुम्हाला कळला असेल की सगळी जी आहे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब साहेब ठाकरेंची ताकद आहे आणि ताकद या जिल्ह्यात उनवेश दादा आणि करणदादांच्या माध्यमातून आणखीन वाढणार आहे करणदादा कसं वाटतंय एक वाटतंय तुम्हाला आज हे सगळं मिळाल्यानंतर तिकीट मिळालं एक मिनिट एक मिनिट ना एक एक मिनिट थांबा थांबा धावा रोलू द्या रेडी रोल रोल काल तिकीट मिळालं त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेच शिवसेनेच्या राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सूचना केल्या की आपण जळगाव येथे ट्रेनने यावं आम्हाला आपलं त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे त्यांनी सावंत साहेबांना आम्हाला हा निर्णय कळवला खरंतर शिवसेनेची स्टाईल ही आज आम्ही पहिल्या आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब आदरणीय उद्धवजी उद्धवसाहेब ठाकरे श्री आदित्यसाहेब ठाकरे आणि सारे नेते जिल्ह्यातून गेल्यानंतर सावंत सावंतसाहेबांनी इथं जे घिने जपून ठेवलेले त्यांची ताकद आज याचा पहिला ट्रेलर त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवला आमच्या ज्या बातम्या चालू आहेत त्या अजून पण त्या ठिकाणी चालू आहेत आज येताना असे फोन येऊ लागले आहेत अभिनंदनाच्या आणि स्वागताचे फोन त्या ठिकाणी काल परवापासून चालू आहेत पण आता अचानक गेल्या एक दीड तासापासून आम्हाला नवीन फोनचा सपाटा त्या ठिकाणी सुरू आहे की आपण अजून जिल्ह्यात पोहोचलेले नाहीत आणि उमेदवार बदलीच्या हालचाली त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत ठिकाणी कळत आहे आपल्या दोन मिनिटं राज्या तरी माध्यम एक अनेक पत्रकारांचे देखील मला त्या ठिकाणी फोन आले हे काहीतरी उमेदवार बदलीच्या त्या ठिकाणी हालचाली सुरू आहे म्हटलं आता त्याच्या आज या स्वागताप्रसंगी मी साऱ्या कार्यकर्त्यांचं साऱ्या जळगाव जिल्ह्या शहराच्या नेत्यांचं चाळीसगाव पाचोरा येथील साऱ्या शिवसैनिकांचं खूप हृदयापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अतिशय जल्लोषात चाळीसगाव स्टेशनवर फातोरा स्टेशनवर आणि तसेच आता जळगाव या स्टेशनवर धरंगगाव आणि जळगावच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी या ठिकाणी आमचं जल्लोषात स्वागत केलंय आज अजून बळ मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायला त्या ठिकाणी मिळालंय असं मी या ठिकाणी नमूद करतो दादा काय म्हणाल काल गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे की यांनी फार मोठी चूक केलेली आहे आणि त्यांना ती भोगावं लागेल असं त्यांनी सांगितलेलं आज आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये क्रांतीचं प्रतीक असलेलं मशाल हातामध्ये घेतल्यानंतर मला सावंत साहेब आदरणीय आमचे नेते आणि आपले उमेदवार करंजी पवार करंजी पवार पाटील यांनी सांगितलं की जिल्ह्यात आगमन होत नाही तो पावे तो उमेदवार बदलीच्या हालचाली सुरू आहे म्हणजे कोण चुकलं आणि कोण नाही चुकलं मधूनच आपल्या लक्षामध्ये येते त्यामुळे आत्ता सुरुवात आहे त्यामुळे मला असं वाटतं दोन हजार चोवीस हे क्रांतीचं वर्ष आहे क्रांती हातात मशाल घेतल्यानंतर होते मशाल ही धगधगती ज्या पद्धतीने शिवसैनिकांची काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या ज्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या मनामध्ये आहे जो अनाचार अत्याचार आपण बघतोय जिल्ह्यामध्ये सुरू आहे ज्या पद्धतीने राजकारणाचे संस्कार रुजवले जात आहे या खानदेशाच्या सुसंस्कृत आणि परंपरा असलेल्या या सगळ्यांना तेढ निर्माण करणारी आहे त्यामुळे आम्ही या खानदेशवासियांचा मनाचा ठाव घेत स्वाभिमानाने राजकारण करणाऱ्या लाचारीने राजकारण करणाऱ्या नाही एक सत्ता नाही तर सत्तेच्या विरोधामध्ये लोकपदासाठी सत्तेसाठी त्या ठिकाणी प्रभाव बदलतात विचार बदलतात परंतु आम्ही स्वाभिमानासोबत सत्तेच्या विरोधामध्ये आदरणीय उद्धवजी साहेबांची मशाल हातामध्ये घेऊन आदरणीय राऊत साहेब आदरणीय सावंत साहेब शिवसेनेचे भाजपाच्या मधून आज काल प्रवेश केलेले सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व या ठिकाणी सैनिक आम्ही येणाऱ्या काळामध्ये क्रांती करू आज मी एवढंच बोलेन ही मशाल आहे ही मशाल अंधारातून प्रकाशन दे देखील देते ही मशाल एका प्रकारे ज्वल्य उमंग जोश उत्साह जो आपण बघतोय तोही देते आणि हीच मशाल जर रावणाने अतिरेक केला तर त्या रावणाची लंका देखील करायला काम येते लक्षात आजपासून जिल्ह्यामध्ये कुठलाही भय कुठलाही दहशत कुठल्याही पद्धतीने जे राजकारण मागच्या काळामध्ये झालं द्वेषाचं राजकारण झालं बदल्याचं राजकारण झालं ते आम्ही शिवसैनिक आम्हीच खपून घेणार नाही हा आजच्या दिवशी सगळ्यांना विनम्रपणे मी इशारा देतो